Mahadev hari mahadev hari mahadev hari mahadev hari. ऐसा गुरु भारी, ऐसा गुरु भारी कोठे नाही. गंगेवरी गेला बुबुकार केला, गंगेवरी गेला बुबुकार केला. शंख वाजविला, शंख वाजविला दोन्ही वेळा, गंगेवरी गेला बुबुकार केला, गंगेवरी गेला बुबुकार केला. कापुराच्या वाती उजळल्या ज्योती, कापुराच्या वाती उजळल्या ज्योती. शंभूची आरती, शंभूची आरती दोन्ही वेळा, गंगेवरी गेला बुबुकार केला, गंगेवरी गेला बुबुकार केला. शंख वाजविला, शंख वाजविला दोन्ही वेळा, गंगेवरी गेला बुबुकार केला, गंगेवरी गेला बुबुकार केला. तुका म्हणे, तुका म्हणे, तुका म्हणे याने काय देणे दिले, तुका म्हणे, तुका म्हणे, तुका म्हणे याने काय देणे दिले. आत्मलिंग नेले रावणाने, आ आत्मलिंग नेले रावणाने. गंगेवरी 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 गेला बुबुकार केला, गंगेवरी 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 गेला बुबुकार केला. शंख वाजविला दोन्ही वेळा, शंख वाजविला दोन्ही वेळा, गंगेवरी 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 गेला बुबुकार केला, गंगेवरी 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 गेला बुबुकार केला. पार्वती पते हर हर महादेव.
टाळ्या वाजवा सगळे.
भोलेश्वर भगवान की जय.